नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी चिकापासून kharvas बनवणार आहे. चला मग दाखवते रेसिपी. kharvas बनवायला लागणारे साहित्य. हा म्हशीच्या दुधाचं चीक आहे, गूळ आहे, हळद, जायफळ, थोडं मीठ आणि एलाची पावडर. चला मग दाखवते मी तुम्हाला कसं बनवायचं. सगळ्यात पहिलं आपण पाणी गरम करायला ठेवू. हे मी kharvas बनवायला पाणी ठेवलं आहे उकळत. त्याच्यात दोन निंबूचे हे टाकले, म्हणजे टोप आपला काळा नाही झाला पाहिजे. हे पाणी आता आपण उकळत ठेवू. याच्यावर मी झाकण ठेवते, पाणी तोपर्यंत उकळेल. हे मी म्हशीच्या दुधाचं चीक घेतलं आहे. तुम्हाला जर गाईच्या दुधाचं चीक पाहिजे असेल तर गाईच्या दुधाचं पण चीक मिळू शकते डेअरीमध्ये. kharvas बनवायला आपण म्हशीच्या दुधाचं चिकाचा पण वापर करू शकता, गाईच्या दुधाच्या चिकाचा पण वापर करू शकता. या चिकाच्या दुधात आता आपण गूळ टाकून घेऊ. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, गूळ टाकायचं असेल तर गूळ पण टाकू शकता. त्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर किंवा गूळ कमी जास्ती करू शकता. हे आता आपल्याला दुधामध्ये गूळ टाकले ते ढवळून घ्यायचं आहे, एकदम गूळ वितळूस तोपर्यंत. त्याच्या वड्या म्हणतो किंवा खरवसच्या पण वड्या म्हणतोय. तुमच्यामध्ये काय बोलतायत ते मला कमेंट करून सांगा. गूळ कधी पण बारीक कापून घ्यायचा, जास्त मेहनत लागत नाही आपल्याला वितळायला. आणि तुम्ही जर जाड ठेवाल तर ते जास्त आपल्याला ढवळायला वेळ लागेल. हे बघा, माझं गूळ सगळं वितळलं आहे, मी बारीक कापून घेतलेलं आहे. हे बघा, गूळ सगळं आपला वितळून झालेला आहे. याची पावडर आता टाकू. तिला पण जरा असं ढवळून घ्यायचं आहे. एलाची सोलून मिक्सरमध्ये थोडी साखर टाकून तिला बारीक करून घेतली मी. त्याची तुम्ही तशीच जर मिक्सरमध्ये करायला घेतली तर ती बारीक होत नाही, त्याच्यात थोडी साखर टाकली ना का लवकर बारीक होते आणि एकदम बारीक होते ती. आता थोडं मीठ घालू. कुठल्याही गोड पदार्थ पदार्थामध्ये जर आपण मीठ टाकलं तर त्याचा गोडवा टिकून राहते, म्हणून थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं असते. भांडा घेऊ. हा बघा, मी असा भांडा घेतला आहे. तुमच्याकडे असा भांडा नसेल तर तुम्ही कुकरचा डबा घेऊ शकता किंवा दुसरं काही टोप घेऊ शकता. ह्या भांड्यात मी आता हे चिकाचं दूध सगळं हे टाकून घेते. हे.
याच्यावरती मी थोडंसं जायफळ किसून घालते. जायफळ घातल्याने खरवसला आपल्या चव येते. हे बघा, आता तुमच्याकडे केशर असेल तुम्ही टाकू शकता. मी थोडीशी हळद टाकते. हे बघा, मी अशी हळद टाकली थोडी. आपलं पाणी उकळलेलं आहे. याच्यात आता हे मला भांडं ठेवायचं आहे. हे बघा, असं भांडं ठेवलं आहे मी आणि त्याच्यावरती हा ताट ठेवायचा आहे. पंधरा मिनटं आपण मीडियम गॅसवर शिजून देऊ. आता पंधरा मिनटं झालेली आहेत. आपला kharvas झाला आहे का बघू आपण. हे बघा, मस्तपैकी असा झालेला आहे. त्याच्यात आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा, सुरीला काही लागत नाही म्हणजे आपला kharvas झालेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि kharvas थंड करायला ठेवते. kharvas थंड झालेला आहे. त्याच्या आता आपण वड्या पाडून घेऊ. तुम्हाला छोट्या मोठ्या कशा वड्या पाडायच्या असतील तशा पाडू शकता तुम्ही. ही बघा, मस्तपैकी अशी वडी झालेली आहे. तर हे सगळं आपण काढून घेऊ. कडे सगळ्या वड्या आपण आता काढून घेऊ. हे बघा, हा बघा आपला kharvas कसा मऊ आणि लुसलुसीत झालेला आहे. हे बघा, बघा तुम्ही पण करून बघा. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching.